सगुण गुणाच बाळ हे तान गवळ्यात हिंडे राधा. सगुण गुणाच बाळ हे तान गवळ्यात हिंडे राधा. तुम्ही एवढ्या ढाळ गजाग राधा गवळ्याच्या नारी. बाळ झोक्या मंदी खेळे ग राधा मावशीच्या घरी. तुम्ही एवढ्या ढाळ गजाग राधा गवळ्याच्या नारी. बाळ झोक्या मंदी खेळे ग राधा मावशीच्या घरी. पाच वर्षाचा कृष्ण गताना गवळ्यात हिंड राजा. पाच वर्षाचा कृष्ण गताना गवळ्यात हिंड राजा. तुम्ही एवढ्या ढाळ गजाग राधा गवळ्याच्या नारी. बाळ झोक्या मंदी खेळे ग राधा मावशीच्या घरी. सगुण गुणाच बाळ तान गवळ्यात हिंडे राधा. सगुण गुणाच बाळ तान गवळ्यात हिंडे राधा. तुम्ही एवढ्या ढाळ गजाग राधा गवळ्याच्या नारी. बाळ झोक्या मंदी खेळे ग राधा मावशीच्या घरी. किसनाचा लपवला चेंडू त्याच्या बगलामध्ये दांडू. किसनाचा लपवला चेंडू त्याच्या बगलामध्ये दांडू. तुम्ही जन्माचा कळभांडू ग राधा गवळ्याच्या नारी. बाळ झोक्या मंदी खेळे ग राधा मावशीच्या घरी. सगुण गुणाच बाळ तान गवळ्यात हिंडे राधा. सगुण गुणाच बाळ तान गवळ्यात हिंडे राधा. तुम्ही एवढ्या ढाळ गजाग राधा गवळ्याच्या नारी. बाळ झोक्या मंदी खेळे ग राधा मावशीच्या घरी. किसनाची लपवली गोटी आळ घेता जग जेठी. किसनाची लपवली गोटी आळ घेता जग जेठी. तुम्ही एवढ्या ढाळ गजाग राधा गवळ्याच्या नारी. बाळ झोक्या मंदी खेळे ग राधा मावशीच्या घरी. सगुण गुणाच बाळ तान गवळ्यात हिंडे राधा. सगुण गुणाच बाळ तान गवळ्यात हिंडे राधा. तुम्ही एवढ्या ढाळ गजाग राधा गवळ्याच्या नारी. बाळ झोक्या मंदी खेळे ग राधा मावशीच्या घरी. बाळ झोक्या मंदी खेळे ग राधा मावशीच्या घरी.